हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये तुमचे जे काही स्वप्न असतील ते पूर्ण हो, मी पुन्हा ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि चला माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आज मला घाई घाईच आहे आणि आता माझे कामं थोडेफार म्हणजे सकाळचे कामं पूर्ण आवरून गेलेले आहे. सकाळच्या कामाचा घाईमुळे मी व्हिडिओ बनवलेलाच नाही आहे. आणि आता भांडे वगैरे लावून घेते. आता वेळ झाली आहे, बाहेर गावी जाणार आहे मी, त्याची वेळ झालेली आहे. तर आता बाहेर गावी चाललेली आहे मी. कुठे चालली आहे, काय चालली आहे, काय काम आहे हे तुम्हाला कळेलच समोर, कारण की तो तर व्हिडिओ येणारच आहे. आणि किती 4 दिवस वगैरे झाले माझा व्हिडिओ आला नाही. आणि हो, तुम्ही माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाही आहे, तर माझी प्रार्थना आहे तुम्हाला की तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत जा, कारण की एका एका व्हिडिओला खूप वेळ लागतात. आणि एक गृहिणी व्हिडिओ काढून, कामं करून, पूर्ण म्हणजे घरादाराचं सांभाळून कशी ॲडजस्ट करते हे गृहिणीलाच माहीत असते. तर तुमच्या सपोर्टमुळे सगळं काही होऊ शकते. आणि व्हिडिओ बघत जा पूर्णपणे आणि थोडीफार मदत करा, कारण एकमेकांची कदर आता जसं कोरोना होता तेव्हापासून तर माणसाच्या मनात म्हणजे अशी जिव्हाळा उत्पन्न झालेलाच आहे. कारण आपण पहिले एवढं सारं बघितलं नव्हतं, पण कोरोनामध्ये कोणाकोणाचे कसे कसे हाल झाले खाण्यापासून सगळे सगळे, तर हे आपल्याला अनुभव आहे. त्याच्यामुळे प्रत्येकावर प्रेम करत राहा आणि सपोर्ट करत राहा सर्वांना, हीच मी.
तर मी आता रांगोळी काढलेली होती, महाशिवरात्रीच्या दिवशी काढलेली आहे. थोडा व्हिडिओ लेट येत आहे, माझ्या मुलीनेच काढलेली आहे. बघू शकता किती छान काढलेली आहे. आणि तुम्हाला पण आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढते ती पण, मी पण काढते पोस्टर रांगोळ्या वगैरे मला पण येतात, पण वेळ नसल्यामुळे सध्या काही माझं जमत नाही आहे. तर बघा,
मुलगी तर हिच्यामुळे मी आता दिवसभर म्हणजे 8 दिवस झाले कामं करू शकून नाही राहिली, व्हिडिओ वगैरे बनवू नाही शकून राहिली, कारण हिला मला इतका वेळ द्यावा लागतो की बस 5 वर्षाच्या मुलीसारखी वागते ही आणि सगळं मला करावं लागतं. ही बघा, ही आहे माझी मुलगी, माझ्यासारखी आहे का सांगा, <laughs> माझ्यासारखी आहे का तर सांगा. तर आता लाईन गेली आहे त्याच्यामुळे लाईट बंद आहे, तर तुम्हाला थोडं डीम वगैरे दिसत असेल तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि आता जाणार पण आहे हे रविवारी वगैरे, तर पुन्हा मग माझे डेली व्हिडिओ वगैरे चालू होईलच. आणि
तर चला आता डोश्याचं टाकलेलं होतं मी, आता छान आता डोसा बनवून घेते. आणि मुलीला म्हणजे डोसा झालं, इडली झालं, हे ते वगैरे लागतात. आणि ती आली म्हणजेच आमच्याकडे थोडाफार जास्त नाश्ता बनतो, नाही तर मी असं डेली एकदम नाश्ता बनवत नाही, पण ती आली म्हणजे काही ना काही काही ना काही रोजचं चालूच असतं. आणि नाश्ता करणे, फिरायला जाणे, बाहेर जाणे हेच चालू असतं आमचं. ती जे आठही दिवस राहील आणि किंवा महिनाभर राहील तरी ते घरी नाही राहत. महिनाभर तर राहिलीच नाही म्हणा अजून, कारण ड्युटीमुळे राहायला मिळतच नाही महिनाभर. आली की 4-5 दिवस वगैरे राहतात ती, तर त्याच्यामुळे तिलाच वेळ द्यावा लागते. आणि आता तिच्यासाठी एकीकडे इडलीचा कुकर लावून घेता. इडल्या तिला तर नाही, डोसा चालते तिला, पण तिच्या बाबांसाठी वगैरे इडल्या लावून घेत आहे, कारण त्यांना डोसं म्हणजे जास्त फारसा नाही आवडत एवढा, इडल्या वगैरे आवडतात त्याच्यामुळे तर लावून घेते. आणि दोन्हीसाठी एकच मिश्रण आहे, फक्त थोडंफार यावेळेस मी थोडं वेगळं टाकलेलं होतं. तर 1 ग्लास त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकलेली होती, 3 ग्लास तांदूळ टाकले. 3 ग्लास तांदळाला एकदा ग्लास उडदाची डाळ होती आणि 1 वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, हे सॉरी याची तुरीची डाळ असं टाकलेलं होतं मिश्रण मी निवड डोशासाठी म्हणून. तर त्याच्या इडल्या पण बनवल्या, पण इडल्या पण छानच बनलेल्या होत्या त्याच्या. तर चला आता तिला म्हटलं तिला गरम गरम डोसे बनवून देते आणि छान डोसे बनवून घेतले आणि इतके छान बनत होते. आणि माझ्याकडे लोखंडी तवा नाही आहे, तो मोठा लोखंडी तव्यावर कसे असे मोठे मोठे होतात छान, तर नॉनस्टिकवालाच तवा आहे, त्याच्यामुळे याच्यावर छोटे छोटेच होते, म्हणजे छोटे म्हणजे मीडियम तरी साईजचे, आणि मोठे मोठे कसे छान वाटतात जसे विकतचे आणतो आपण तसे वगैरे. तर चला म्हटलं आता हे थोडं एकाच तव्यावर करणं तर मग जसं लहान होत होते तर थोडे जास्तच लागते लहान झाले म्हणून. आणि छान बनवून घेतलेले होते. आणि पहिले मला एवढे खास जमत नव्हते, पण आता डोसे वगैरे छान जमतात. आणि जसं आपण एक दोन म्हणजे एखादा वगैरे पहिल्यांदा तुटतात, पण यावेळेस माझं ते मिश्रण थोडंफार वेगळं टाकलं, त्याच्यामुळे एकही तुटलेला नव्हता. आणि परफेक्ट रेसिपी नाही टाकू शकत मी, कारण खूप सकाळी करावं लागतात नाश्त्याचंही म्हटल्यानंतर आमच्याकडे, कारण दोन्ही लागतात, नाश्ता आणि स्वयंपाक. म्हणून मी स्वयंपाक सकाळीच होते, म्हणून आमच्याकडे नाश्ता जास्त बनत नाही, फक्त मुलगी आली तेव्हाच नाश्ता जास्त बनते. आणि तिलाच म्हणजे असं बाहेरचं म्हणजे बाहेरचं तर मुलं खातात, तसं नाही खात याचा प्रकार नाही आहे, पण आईच्या हातचं खाणं म्हणजे थोडं फार म्हणजे चांगलंच वाटतं. आणि कोणतीही आई असली तरी मुलांनी एक जरी शब्द म्हटला ही पाहिजे ते पाहिजे, तर तिचं मन नाही करून दिलं तर त्याच्यातच राहत असतात. त्याच्यामुळे तर मग मी ती म्हणायच्या <laughs> आधीच करून ठेवते सगळं काही. आणि असं नाही आहे 5 दिवस म्हणजे राहते ती 4-5 दिवस, आणि शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे मग ती तर जाणारच आहे. तर झालं माझा डोसा वगैरे बनवून आणि चटणी बनवलेली आलूची डोशासाठी आणि सांबार पण बनवलेला आणि एक चटणी याची बनवली मी, काय म्हणतात शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली ही. तर चला 2 in 1 काम होऊन गेलं आहे. इडली आणि डोसे दोन्हीसाठी सेम होऊन गेलेलं आहे. आणि ही जी चटणी बनवली सुकीच बनवली मी, ते भाजीसारखी वगैरे रस्स्याची नाही बनवलेली. कोणाकोणाला ते भाजी अशी रस्सा थोडंफार पाणी पण टाकतात त्या आलूच्या चटणीमध्ये, तशी भाजीसारखी ते पण बनवतात, पण मी नाही बनवली. आमच्याकडे अशी सुकी वगैरेच आवडतात. आणि झालं आता माझं सगळं लावून करून डोसे वगैरे आणि गरम गरम खाऊन घेतले. आणि त्याच्यानंतर मला तुम्हाला सांगितलंच आहे मी गावाला वगैरे जाणार आहे म्हणून. तर मी माझी आता सकाळचे कामं तर आवरून गेलेले होते, आता चालले होते संध्याकाळचे कामं, कारण आम्हाला तयारी करून लवकर निघायचं पण होतं. आणि कुठे निघायचं काय निघायचं हे तर तुम्हाला व्हिडिओ येऊनच जाईल. आणि आता मी भांडे लावत आहे. सकाळचे पूर्ण भांडे पडून होते आणि कामं पूर्ण ओके करून गेलेलंच बरं. म्हटलं चला आता मग वेळ आहे थोडाफार तर भांडे लावून घेते आणि चहा पण व्हायचा होता. तर बाकीचा व्हिडिओ तर तुम्हाला येऊनच जाईल, कुठे चालली का चालली हे ते तर मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतच असते नेहमी. तर चला आता बघा व्हिडिओ पूर्ण.
दूध एवढंच ठेवलं का गं? आता बनवत आहे हे चहा. या सर्वांनी चहा घ्यायला. छान अद्रक टाकून चहा बनवते मस्तपैकी. आता मस्तपैकी चहा बनवत आहे. बघू शकता चहा मांडलेला आहे मी. याला म्हणतात एनर्जी ड्रिंक. चहा घेतल्याशिवाय कामाची सुरुवात होत नाही. आणि आता वाजले आहे 5 सायंकाळचे. तर आता चहा मांडत आहे. आणि कोणतेही कामं करायच्या आधी चहा घेतल्याशिवाय कामं होणार नाही. तरी मी आज लवकर चहा घेत आहे, नाही तर मला 7 वगैरे वाजते. 7 वाजता चहा घेत असते मी, म्हणजे 7च्या थोडं आधी, कारण लाईव्ह असते माझी 7 वाजता त्याच्यामुळे. तर आज बाहेरगावी जायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडा कमी म्हणजे लवकर, सॉरी, लवकर बनवत आहे. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. चला, पूर्ण तयारी झालेली आहे आता आमची. आता आम्ही निघत आहे गावाला जायला. तर कशी केली आहे तयारी बघा पूर्ण.
चला, मी निघाली आहे आता गावाला जायला. तर आता 2 तासात वगैरे आम्ही पोहोचून जाऊ. आता इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू असा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.